बातमी Ajit Pawar यांच्या संदर्भात मंत्र्यांना अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला देखील ठरला असल्याचं Ajit Pawar यांनी प्रसार माध्यमांना सांगितलेलं आहे. याआधी शिवसेनेने Eknath Shinde यांनी देखील हाच तोडगा काढला होता. कोणालाही नाराज करू नये यासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवण्यात आला होता आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादीनेही Ajit Pawar यांनीही हाच फॉर्म्युला हाती घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मंत्रीपद हे अडीच अडीच वर्षांसाठी असणार आहे. अडीच अडीच वर्षाची संधी मंत्र्यांना मिळणार आहे. नागपूरमध्ये राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि यावेळी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला असल्याचं Ajit Pawar म्हणाले. नागपुरात Ajit Pawar यांचं देखील स्वागत करण्यात आलं आणि यावेळी बोलत असताना Ajit Pawar यांनी ही माहिती दिलेली आहे. मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांना अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. अडीच अडीच वर्षाची संधी मिळणार असल्याचं Ajit Pawar म्हणाले. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आता होतोय नागपूरमध्ये आणि विस्तारापूर्वी ही माहिती प्रसारमाध्यमांना Ajit Pawar यांनी दिली आहे. मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांना अडीच अडीच वर्षाची संधी मिळणार आहे. यापूर्वी Eknath Shinde यांनी देखील हीच घोषणा केली होती. कोणालाही नाराज करू नये यासाठी म्हणून हा फॉर्म्युला ठरवण्यात आलेला आहे. अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवण्यात आला आहे आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादीने देखील हाच फॉर्म्युला ठरवला आहे. महायुतीचे 40 आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रवादीचे 10 आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत आणि यांना ही जे आज मंत्री शपथ घेणार आहेत, आज आमदार जे शपथ घेणार आहेत ते त्यांना अडीच वर्षाचा कार्यकाळ असेल. अडीच वर्षानंतर हे मंत्री बदलले जातील. अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला यावेळी ठरलेला आहे. Ajit Pawar यांनी प्रसार माध्यमांना ही माहिती दिलेली आहे. मंत्रिमंडळामध्ये मंत्र्यांना अडीच अडीच वर्षाची संधी देणार असल्याचं Ajit Pawar म्हणाले आहेत.